आगामी लोकसभा निवडणुकीला काही महिने शिल्लक असले तरी आत्तापासूनच राजकीय नेत्यांनी तयारीला सुरुवात केली आहे. देशभरात भाजपला पराभव करण्यासाठी सर्व विरोधक एकत्र येत आहेत. मात्र महाराष्ट्रात झालेल्या बंडखोरीमुळे एकाच पक्षातील नेते आपापसातच निवडणूक लढवण्याच्या पेचात अडकले. महाराष्ट्रात सुरुवातीला शिवसेनेत बंडखोरी झाली, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्येही बंडखोरी झाली. या बंडानंतर एकाच पक्षाच्या दोन गटातील नेते मंडळी आगामी लोकसभा निवडणुकीसाठी तयारी करत आहेत. त्यानुसार नुकताच राज्याचे नवनिर्वाचित उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शिरूर लोकसभा मतदारसंघातून शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हेंविरोधात उमेदवार देणार असल्याचं सांगितलं. एकीकडे अजित पवार आणि अमोल कोल्हे यांची चर्चा असताना दुसरीकडे शिवसेनेच्या शिंदे गटाचे खासदार शिवाजीराव आढळराव पाटील हे पवार कोल्हे वादाच्या पार्श्वभूमीवर राज्याच्या राजकारणात चर्चेत आले. तर नेमकं हे प्रकरण काय, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोल्हे पवार यांच्या क्रियाप्रतिक्रिया सुरू असतानाच आता शिरूरचे माजी खासदार आणि शिवसेनेच्या शिंदे गटाचे नेते शिवाजीराव आढळराव पाटील हे अजित पवार यांच्या गटात प्रवेश करणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. त्याचं कारण म्हणजे अजित पवारांनी शिरूर मतदारसंघात अमोल कोल्हेंविरोधात उमेदवार देणार असल्याची घोषणा केल्यानंतर अजितदादांचा उमेदवार कोण असेल अशी चर्चा सुरू झाली. या चर्चेनुसार अमोल कोल्हेंविरोधात अजितदादांचे उमेदवार हे आढळराव पाटील असतील असे सांगितलं जाते. शिरूर लोकसभा मतदारसंघात तत्कालीन शिवसेनेचे खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांना शिवसेनेने पुन्हा उमेदवारी दिली होती. तर आढळराव यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसने अमोल कोल्हे यांना रिंगणात उतरवले होते. तेव्हा कोल्हेंचा विजय झाला होता. पण 2019मध्ये शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसने एकत्र येत महाविकास आघाडीची स्थापना केली. त्यामुळे ज्यांच्या विरोधात निवडणूक लढवली त्यांच्यासोबतच सत्तेत कसं बसायचं असा सवाल आढळराव पाटील यांना पडला होता. शिवाय ते उद्धव ठाकरे यांच्यावर नाराज सुद्धा होते. परंतु कालांतराने पक्षांतर्गत वादाला कंटाळून एकनाथ शिंदे यांनी बंड केला. तेव्हा आढळरावांनीही उद्धव ठाकरेंची साथ सोडत शिंदेंना साथ दिली. पण शिंदे गटात प्रवेश केल्यानंतरही आढळरावांचे समीकरण जुळताना दिसत नाहीये, कारण राष्ट्रवादीत अजित पवारांनी बंड करत महायुतीत सहभाग घेतला. त्यामुळे पुन्हा तोच सवाल आढळरावांना सतवू लागला. मात्र असे असले तरी आता शरद पवारांसोबत असलेल्या अमोल कोल्हेंविरोधात अजित पवारांनी दंड थोपटलाय आणि याच राजकीय परिस्थितीचा फायदा घेण्यासाठी आता आढळराव पाटील शिंदे गटातून अजित पवार गटात येण्यासाठी इच्छुक असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत अजित पवार अमोल कोल्हेंविरोधात कोणाला उमेदवारी देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. माय महानगर लाईव्ह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.